नमस्कार, मी डॉक्टर अवनीश गुप्ते, मणक्याचे सुपर स्पेशलिस्ट. आपल्यासोबत लोखंडे भाऊ आहेत आणि एक आज आम्ही घेताना एक स्पेशल इंटरव्ह्यू घेतो त्यांच्यासोबत. त्यांचं दोन हजार तेरा साली आम्ही त्यांचा मानेच्या मणक्यांचं मोठं ऑपरेशन केलं आणि ऑपरेशन सक्सेस झाला, पूर्णपणे सक्सेस झाला आणि किती सक्सेस झाला आपण त्यांना चर्चा करून आपल्याला समजेल. त्यांचा त्रास काय होता मानेचा? मानेच्या गादी सरकल्यामुळे कम्प्लीट हात दुखायचे आणि त्रास व्हायचे. आज कंडिशन अशी आहे की हे समोर आलेले आहेत नवीन पेशंट घेऊन, त्यानिमित्त आपलं गाठभेट झालेली आहे. त्यांची एकही गोळी दहा वर्ष चालू नाहीये, मला येऊन दाखवत पण नाही. उलट त्यांनी मला सांगितलं, सर तुम्ही माझं ऑपरेशन केलं, सक्सेस केलं. तर दुसरा पेशंट घेऊन आले त्यांचे नातेवाईक, त्यानिमित्त आज गाठभेट झाली. तर गाठभेट झाली पण असते त्यांची माझ्या आयुष्यभर, कारण इतकी क्लिअर झालेले पेशंट आहे. आमच्याकडे पेशंट बरं झाल्यानंतर मी सारखं सारखं बोलवत नाही. जसं बाकी ठिकाणी जावा लागतो, आयुष्यभर जावं लागतो, वारंवार खर्च करायला लागतो, फी द्यायला लागतो. आपल्याकडे वारंवार यायची गरज पडत नाही. बरं झालं येऊच नका मी म्हणतो. त्याचं उदाहरण आपले लोखंडे साहेब. हो, मला सांगा, तुमचं मानेच्या मणक्याचं ऑपरेशन इथे इथून केलेलं आहे बघा, असं वाटत होतं त्यावेळेस इथे केलं होता, इथे जुन्या काळाच्या पद्धतीने. आता तो छोटासा असं करतो सरळ, जुन्या काळाचे इतकं असं केलं होतं ऑपरेशन. दिसतं की हा खरं आहे, कारण हे दाखवायचं कारण एकच आहे, तात्पर्य एकच आहे की हा दाखवायचं की हा ऑपरेशन झालंय. असं नाही वाटलं पाहिजे माझ्या जवळचे ओळखीचे नाते आहे आणि मी असा इंटरव्ह्यू शूट करत बसलोय. खोटा खोटा इंटरव्ह्यू नाही, खरं इंटरव्ह्यू दाखवण्याकरता जखम दाखवली मी आता. लोखंडे सर, तुमचं वय आज चव्वेचाळीस आहे आणि त्यावेळेस तुमचं वय तेहतीस असेल अकरा वर्षापूर्वी. आणि आज तुम्हाला कसं वाटतंय नेमकी?
आज एकदम सुंदर आहे, सुंदर आयुष्य आहे.
बरं, तुमच्या तुम्ही काय काय करतात, तुम्ही काम काय आता तुम्ही किती काम करू शकता की तुमच्या कसं तुम्ही तुमचं आयुष्य कसं जगतात तुम्ही ऑपरेशनच्या नंतरचा विचार करतो?
ऑपरेशनाच्या नंतर मी मला वाटलेलं होतं की डॉक्टर साहेबच म्हणत होते की अर्धा किलोमीटर पळू शकत, चालू शकत नाही. मित्र पण म्हणायचे की तू अर्धा किलोमीटर चालू शकत नाही भाऊ, तू आता शरीराकडे वेळ दे. पण इमॅजिन करा, मी अर्धा किलोमीटरवरनं सरांच्या इच्छाशक्तीमुळं मी एक दोन किलोमीटर नाही पळत, आज वन सिक्स्टी वन किलोमीटर पळालेलो आहे. आणि आज डेली मी प्रॅक्टिस करतोय
एकशे एकसष्ट kilometre continue Continue कसं कसं सांगा जरा, आपण डिस्क्राईब करा.
continue.
कुठे कुठे एकशे वन सिक्स्टी
लावासा सिटीमध्ये तो इव्हेंट होता आमचा. आता प्रत्येक वर्षी एस आर टी एलचा इव्हेंट असतो, तुम्ही ऑनलाईन पण चेक करू शकता. तो शंभर किलोमीटरचा आहे, डिसेंबर महिन्यामध्येच असतो आणि तो इंटरनॅशनल इव्हेंट आहे, इंडियन इव्हेंट नाही आहे. त्या इव्हेंटमध्ये माझं नाव जरी सर्च जरी केलं तरी तुम्हाला पूर्ण डेटा दिसेल की काही किलोमीटर पळालो काही.
बरं,
आणि हाफ मॅरेथॉन आणि मॅरेथॉन तर तर मी झोपेतून उठून पण करतो. म्हणजे एकवीस किलोमीटर आज जरी म्हटलं, आत्ता जरी म्हटलं तर मी पळू शकतो. एवढं फक्त झालं ते सरांमुळे.
एकशे एकसष्ट किलोमीटर ते पळू शकता आणि सगळे घाटावाटावर ते पळतात
घाटावर घाटावर म्हणजे वर खाली.
घाटावरती म्हणजे वर खाली सगळं.
आता आपलं हेच आहे ना साधं उदाहरण, लावा आपलं गारवा हॉटेल आहे, ते वरती बापदेव माचे आहे. तिथून रिटर्न तीन वेळेस मी ते बी दोन तासाच्या आतमध्ये करतो.
म्हणजे ऑपरेशनाच्या नंतर एवढं ऑपरेशन नंतर एवढं पेशंट हेवी रनिंग करू शकतो, एवढं झटके बसून त्रास होत नाही.
ते बी ऑपरेशनाच्या नंतर
मणक्याचं ऑपरेशन शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे.
यशस्वी शंभर टक्के.
तुम्हाला कसं वाटतंय ऑपरेशन नंतर? म्हणजे वाटतंय की लोकांना काय सांगू सांगू वाटतंय? कारण ते लोकांना खूप भितात ऑपरेशन मणक्याला म्हटलं तर.
ऑपरेशनला भिवू नये, कारण मी आता फक्त माझ्या मित्राला बुलेट लागली म्हणून त्यासाठी आलो. कारण सगळे डॉक्टर म्हणत होते दुसरीकडे करू, नाही म्हटलं माझे सर आहेत, मी तिथंच करणार. म्हणजे ते मित्र आहेत त्यासाठी आलो, नाही तर मला वेळच भेटत नाही इकडे यायला सरांना.
तुम्ही आनंदी आहेत साहेब?
हा, शंभर टक्के आनंदी आहे.
तुम्ही आनंदी आहेत शेवटी? बरं, चालेल. Okay okay okay, thank you.